हा नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ आहे तो शेतकरी मित्रांसाठी होणार आहे. आपण जे मित्रांनो VIP मचान तयार केलं होतं ते जवळपास आता त्याला 2 ते 2.5 वर्ष झाले आणि त्याचा बनवायचा जो पर्पज होता तो शेतकऱ्याचा कुठेतरी बचाव व्हावा याकरता आपण ते बनवलं होतं. पण ते थोडं कॉस्ट जास्त असल्यामुळं शेतकरी ते घेऊ शकत नव्हते. तर मग आपण त्याला जे आहे ते काय केलं की कृषी विभागाने त्याला शेतकऱ्याला सबसिडीवर द्यावं अशी बनवायचा मागचा एक पर्पज होता. पण ते काही झालं नाही. पण आता 2 वर्षाच्या नंतरमध्ये आपल्याला नांदेडवरनं एक ऑर्डर आला होता. म्हणजे त्यांनी चौगुले म्हणून आहे, त्यांनी काय केलं होतं तर त्यांची इथं ऋत फाउंडेशन नावाची त्यांनी म्हणजे ते वेगळं थोडं त्यांचं काम आहे, म्हणजे निसर्गाशी निगडीत त्यांचं काम आहे. ते झाडं म्हणजे लावतात, शाळेला वगैरे देतात. आणि तुम्ही गणेश सर चौगुले त्यांचं नाव आहे मला वाटते ऋत फाउंडेशन. आता मी तर नाही मिळालो त्यांना, म्हणजे भेट वगैरे नाही झाली. पण त्यांचं इथं त्या सरांचं नाव काय आहे दुसरे आपले नागनाथ चौगुले सर, ते इकडलं सगळं म्हणजे बघतात. तर त्यांनी 1 महिन्याच्या अगोदर आपल्याला म्हणजे सांगितलं की तुम्ही तुमचं मचान आम्हाला आवडलं आहे तर तुम्ही आमच्या ऋत फाउंडेशनमध्ये तुम्ही ते बसवायचं आहे. तर मग आम्ही वर्धेवरनं म्हणजे जवळपास 350 किलोमीटरवरनं म्हणजे हे बघा म्हणजे नांदेड आणि लातूरच्या मधोमध येते, तर इथे यांच्या इथं आलो आणि हे बघा गाडीने आम्ही ते आणलं. आणि हे आहे आमचे ड्रायव्हर उमेश भाऊ लोखंडे, हे पण आमच्यासोबत आले. आणि एक आहे आमचा उमेश हा ओम कठाणे आपण सोबत आला. आणि हे बघा हे आहे मचान. आता आम्ही ते आता शिप म्हणजे उभं करणार आहे ते JCBच्या साहाय्याने. तर आता JCB काल काही आली नाही, तर आज सकाळी 9ला येतो म्हटले ते, तर बसवणार आहे. हे बघा बघा मागं बघू शकता तुम्ही आहे ते. आणि आता यांची नर्सरी पण, नर्सरी नाही म्हणता येईल त्याला, ते सगळे इथे आहे. हे बघा मागच्या बाजूला हा जवळपास 27 ते 30 एकरचा परिसर आहे. यामध्ये सगळं म्हणजे हे केलं आहे. समजा बरेचसे म्हणजे जवळपास 500हून जास्त ज्या विलुप्त झालेल्या ज्या आपल्या ह्या आहे म्हणजे जी झाडं आहे तर ती यांनी म्हणजे ती म्हणजे हे तयार करत आहे. म्हणजे जवळपास आता मी बघितलं इथे 500हून अधिक जी झाडं आहे म्हणजे जे लुप्त झालेली जी झाडं आहेत तर ती यांनी पुन्हा इथे हे केली आहे, म्हणजे लागवड केलेली आहे. आणि जवळपास हा परिसर जो आहे तो जवळपास 27 ते 30 एकरचा जवळपास परिसर आहे आणि बराचसा हे आहे. आणि नांदेडकडले जे शेतकरी असेल तर त्यांना जर ते मचान बघायचे असेल तर त्यांनी जवळपास म्हणजे इथून येऊन बघू शकता. आणि हे आहे आमचे भैया. तर भैयाजी, तुमचं इथं रूथ फाउंडेशनमध्ये कुठलं काम करता तुम्ही?
आम्ही मोटर लावून देणे.
हा, मोटर लावून दिले, झाडाला पाणी वगैरे देणे, अजून आणखी?
अजून झाडं बघणे आणि बंगे बसणे.
आणि हे मचान तुम्हाला कसं काय वाटलं?
एकदम भारी वाटलं, एकदम भारी वाटलं.
हा, भारी वाटलं का? म्हणजे नाही हे बघा, हे तुमचं यांचं हे बघा फाउंडेशनचा लोगो हा आहे रूथ फाउंडेशन.
ते कॅमेऱ्याकडे बघितल्यामुळे हे
आणि हे आहे भैया. आता भैयाने काय केलं, आमची अरेंजमेंट जेवणाची वगैरे सगळं भैयाकडं होतं. आणि भैयानं म्हणजे 9-9 वाजेपर्यंत भैया इथं होते. म्हणजे सगळ्या तिथचा स्टाफ गेल्यावर भैयाने आम्हाला बरीचशी मदत हे केली. आणि भैया इथं मचानमध्ये भैयाच राहणार आहे, आहे ना भैया? आणि हे बघा, हे आतमधलं लाईट चालू कर रे. आता गाडीतून काढल्याच्या नंतर थोडं वेगळं दिसलं. हे आजचा व्ह्यू बघा, हे फॅन वगैरे, म्युझिक सिस्टम वगैरे, हे भैयासाठी गाणे ऐकासाठी. लाईट लाव मधातला तो. हे बघा, हे आतला व्ह्यू बघा याचा. हा इथं बॅटरीचा, हा 100 एचचा बॅटरी आहे ते. आता फिट केल्याच्या नंतर तुम्हाला याचा व्ह्यू दाखवतो. जंगलात आल्यासारखं वाटते इकडं, आहे का नाही?
हो ना. इकडले लोक शिवाजी महाराजाच्या काळात जसे बोले तसेच बोलते.
हा हो हा हा.
हा, तेच भाषा.
आणि हे लय मानते आहे का नाही?
हा, आपल्या लेडीजले खूपच मानते.
हा हा
एवढं अलग आहे बा आपल्या विदर्भापेक्षा मराठवाड्यात.
हा हा
जण आहे तर आपण उचलूनच घ्यायची मुलगी आता.
हा. हो, उचलूनच घेऊ ना. गाडीतच ठेवते. भाऊ तर नाही आले का इकडं? घरी गेले, त्याला माहिती लावते फोन म्हणून. थोडा लग राहा लागते त्याले. हे आपण मोळशी हे काढताना मस्त व्हिडिओ पाहिजे ना त्याचा आहे का नाही?
चलो.
ते तेवढे जण याच्यामध्ये हे झाले ना.
काढताना व्हिडिओ पाहिजे होता, पण त्याला सांगायला जवळ आपल्या दिमागाशिवाय ते हिशोबच नाही लागे काही.
हो, त्याला सांग. हो, बरोबर आहे. ते दंड्या लावू का हे लावू का ते लावू.
निशाणी लावू का दंडा लावू? त्याला म्हणलं बा इथून उचला, मागं जाऊ द्या.
हो हो ना.
नाही नाही, ते अंगावरच येईन.
ते दोर बांध म्हणे एक म्हणे.
हो,
आता आता डोक्याला जास्त बसल्यावर लोक तसंच आहे.
एवढे जण आहे, 400 किलो वजन होते. किती जण? 10 जण.
मग
मग किती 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 प्रत्येकाला किती वजन यायला पाहिजे?
हो ना.
किती?
आलं खाली 20-30 किलो, 20-30 किलो चालेल.
मग 30-30 किलो.
मग 30 किलो उचलत नाही मग आता कोणी.
तो तर नाही म्हणे, तो अकोला धाडे.
हा, तो म्हणे जमत हवा बरी लागते कोण.
फॅन कोण बंद केले बे, घेणं उतरून बॅटरी.
आता आता
वरचं बटन केलं का चालू?
दाबलो.
चालू कर रे.
पण मारलं
दोन मारले तर लांब मारायला.
वीज नाही पडली पाहिजे म्हणून.
वीज वीज.
हो, मोबाईल गिबाईल चालू राहील ना भैयाचा.
भैयाचा.
भैयानं मोबाईल लावला मग पाहिजा थोडं.
4 लाख
जवळून या ना, जवळ. हे होते भाऊ मचानवाले, फिटिंगवाले,
फिटिंग वाले भाऊ,
फिटिंगवाले भाऊ.
JCB वाले भाऊ. झाला आता यांचं काम. चला.
याच्यातलं नटा आण रे बाबू. हे बघा मित्रांनो, गणेश चौगुले सर यांची ऋत फाउंडेशन संस्था आहे. यामध्ये आपण हे जे आहे पहिलं मचान फिट केलं आहे. हे बघू शकता, याचं फक्त हे आता ते खड्डेन आणि ते नटबोल्टमध्ये फिटिंग करायचं आहे. तर ते साहित्य इथं अवेलेबल नसल्यामुळे तर आपण काय केलं की हे सगळं उभं करून दिलं आहे टेक्चर. हे बघू शकता, आता इथं काय खड्डे करून फक्त त्यांना सिमेंट कॉन्क्रिटिंग करायचं आहे फक्त. हे बघा, हा प्रॉपरली LA वगैरे फिट केला आहे वरती. हे बघा, बघू शकता, हा LAचा वायर आला आहे, म्हणजे वीज न यावर हे व्हावं म्हणून लायटिंग अरेस्टर जे राहतं ना ते प्रॉपरली फिट केलं आहे वरती. हे बघू शकता तुम्ही, कॉपरमध्ये आहे. आणि हा झुला हा इकडले शिडी. हा मचानाचा आपण थोडं म्हणजे ॲडव्हान्स बनवला आहे. म्हणजे साईज कसा झाला याचा, 7.25 बाय 5.25 आपण साईज वाढवला आहे. हे बघू शकता आतला व्ह्यू बघा. हे बघा आतलं सगळं सोलर वगैरे हे बघा वर सगळं हे चालू वर्किंग आहे. हे बघा हा आपण थोडा कलर चेंज केला आहे या मचानामध्ये. आणि रेक्झिन वगैरे हे सगळं बघू शकता. हे लाईट वगैरे फॅन वगैरे सगळं वर्किंग आहे आपलं. तर आम्ही इथून निघतोय चालू करून सगळं. हे बघू शकता फॅन लाईट सगळे 6 इंचीचे हुपर दिले आहे यामध्ये. आपलं सुरुवातीला 4 इंची दिली होती. म्हणजे थोडंफार याच्यामध्ये बघा आपण नवीन
Welcome to Samsung Sound. Bluetooth mode.
Sound system पण थोडी आपण युनिक केली आहे. बघू शकता लाईट वगैरे प्रॉपरली ब्ल्यू लाईट वगैरे दिली आहे नाईट विजनमध्ये. हा असा व्ह्यू आहे. हा इथे पण एक लाईट दिला आहे. आणि आता आम्ही निघतोय. ते बघा प्रॉपरली हे केलं आहे. आणि हे पहिलं विक्रीचं मचान आहे आपलं. विदर्भातून डायरेक्टली मराठवाड्यामध्ये पहिलं मचान आपलं, डायरेक्टली मराठवाड्यात हा पहिला ऑर्डर आहे आपला, पहिला फर्स्ट ऑर्डर Wardha to Nanded. हे बघू शकता वर्धा.